दंडवत प्रणाम. वंकी तीर्था नमस्कृत्वा पापा होती पुरच्चरा. बंधूंनो, आजचा हा व्हिडिओ करण्याचं कारण निमित्त असं आहे की दिनांक 16/11/2025 कार्तिक बारस या दिवशी श्री क्षेत्र वाकी येथील भव्य यात्रा महोत्सव साजरा होणार आहे. याकरता सर्व या पंचक्रोशामधील जे वासनिक आहे, नामधारक आहे, वेदवंत आहे, बोधवंत आहे, अनुसरले नामधारक सर्वांना विनंती आहे की कार्तिक बारस रविवार 16/11/2025 रोजी श्री क्षेत्र येथील यात्रा महोत्सव आहे. बंधूंनो, श्री क्षेत्र वाकी या ठिकाणी 11 स्थान, 3 खांब आणि 1 चौकट नमस्कारी आहे. साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीच्या पदस्पर्शाने पुनीत झालेलं असं हे श्री क्षेत्र वाकी या ठिकाणी आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा 1 महिना 7 दिवस, एकी वासना 1 महिना 3 दिवस या ठिकाणी मुक्काम झालेला आहे. तर या साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीचा कार्तिक बारस हा यात्रेचा नेम ठरलेला आहे. या ठिकाणी अहिल्याबाई होळकरांनी जो सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींना घोडा अर्पण केलेला आहे, या घोड्याची व पालखीची मिरवणूक निघत असते आणि कार्तिक बारस या दिवशी या पंचक्रोशामधील सर्व भाविक भक्त अतिश्रद्धेने भावाने या ठिकाणी येऊन हा यात्रा महोत्सव साजरा करीत असतात. बंधूंनो, या ठिकाणी अनेक लोकांचे मनोरथ पूर्ण झालेले आहे. रोग, व्याधी, आजार, भूत बाधा असं जागृत असलेलं श्री क्षेत्र हे स्थान आहे आणि या ठिकाणी येऊन अनेक जणांना आपले मनोरथ मनोकामना पूर्ण करून सर्व आपल्या घरी सुखी आनंदाने गेलेले आहेत. त्याकरता कार्तिक बारस या दिवशी वाकीचा भव्य यात्रा महोत्सव आहे. तरी सर्वांनी श्री क्षेत्र वाकी या ठिकाणी रविवार या दिवशी आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहून या यात्रेचा शोभा वाढवावी, सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहावं असे सर्वांना विनंती आहे, प्रार्थना आहे. दंडवत प्रणाम.
आता मला
असं असं असं.
सर्व उपदेशी बांधवांनी पंचक्रोशातील सर्व जे भाविक भक्त आहे यांनी दिनांक 16/11/2025 रविवार रोजी वंकीराज बाबाचा भव्य यात्रा महोत्सव साजरा होणार आहे. आपणा सर्वांची उपस्थिती या ठिकाणी प्रार्थनीय आहे. सर्वांनी उपस्थित राहावे असे सर्वांना विनंती आहे, सूचना आहे. दंडवत प्रणाम.